अनधिकृत होर्डिंग बॅनर तत्काळ हटवण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. होर्डिंगची रचनात्मक तपासणी होणार. दुर्घटना टाळण्यासाठी केल्या जाणार उपाययोजना. घाटकोपर येथे जाहिरात फलक कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यातील विनापरवानगी अनधिकृत होर्डिंग तत्काळ काढून घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी लातूर शहर महानगरपालिका आणि जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद पंचायतीचे मुख्याधिकारी यांना दिल्या आहेत. नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत क्षेत्रातील विनापरवानगी लावण्यात आलेले अनधिकृत होर्डिंग बॅनर तत्काळ काढून घेऊन संबंधितांवर नियमानुसार कठोर कारवाई व्हावी. अवाजवी आकाराने होर्डिंग बॅनर्स लावण्यास परवानगी देऊ नये. होर्डिंग बॅनर लावण्यासाठी असलेल्या होर्डिंगची रचनात्मक तपासणी, स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावे. अवकाळी पाऊस, वादळाच्या काळामध्ये जाहिरात फलकामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात. तसेच अशा प्रसंगी जाहिरात फलकाच्या आजूबाजूला न थांबण्याबाबत नागरिकांना सूचना देण्यासाठी आवश्यक कारवाई करण्यात यावी, अशा सूचना महानगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत प्रशासनाला जिल्हाधिकारी यांच्या वतीने देण्यात आल्या आहेत.